मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण चार कंपनीची चर्चा करणार आहोत. त्याच्यामध्ये टाटा एलेक्सीचे रिझल्ट आलेले आहेत. टाटा एलेक्सी पहिल्यांदा बघू. वार्षिक सेल्समध्ये वाढ जर बघितली तर तीन टक्क्याची आहे. मागच्या वर्षी नऊशे चौदा करोडचे सेल्स होते डिसेंबर तेवीसला, आता नऊशे एकोणचाळीस करोड झालेले आहेत. तीन टक्क्याची वाढ वार्षिक आहे. आणि प्रॉफिटमध्ये जर वाढ बघितली तर दोनशे सहा करोडचं नेट प्रॉफिट होतं डिसेंबर तेवीसला, एकशे नव्याण्णव करोड झाले. चार टक्क्याची घसरण प्रॉफिटमध्ये बघायला मिळते. त्यामुळे कंपनी बघू शकता इथं आपण कंपनीही चांगली पडलेली आहे. सहा हजारावर कंपनी आलेली आहे. जवळपास सात टक्के कंपनी इथं पडलेली आपण बघू शकतो. सहा हजारावर टाटा एलेक्सी आपल्याला भेटत आहे. मार्केट कॅप सदोतीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर करोडचा आहे. पी सेहेचाळीसचा, बेचाळीस पॉईंट सात, आर ओ सी व आर ओ ई चौतीस पॉईंट पाच दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहाची आहे. एक पॉईंट पाचची प्रॉफिट ग्रोथ आणि त्रेचाळीस पॉईंट नऊची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. प्रॉफिट जर इथं बघितले, ई पी एस जर बघितले तर ई पी एस चांगले इथं वाढत होते, पण आता थोडेसे साईडवेज झालेले आहेत. त्यामुळे कंपनीसुद्धा आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. मीडियन पी एकोणसाठ पॉईंट पाचचा आहे, त्याच्या थोडं कंपनी खालच्या लेवलला आपल्याला इथं भेटत आहे. आणि त्याचबरोबर ही कंपनी जवळपास कर्जमुक्त सुद्धा आहे. ह्या कंपनीचे सेल्स जर बघितले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सहाशे पाच करोडचे सेल्स आहेत, ते तीन हजार सातशे सत्तावीस करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट एकवीस करोडचं हे आठशे नऊ करोडपर्यंत आलेलं आपण इथं बघू शकतो. सेल्स प्रॉफिट दोन्हीही आपल्याला इथं चांगले बघायला मिळत आहेत, बघू शकता. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर आपल्याला इथं कमी पाहायला मिळते दोन टक्क्याची आणि सेल्स ग्रोथ सात टक्क्याची पाहायला मिळते. सेल्स आणि प्रॉफिट दोन्ही कमी असल्यामुळं कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळते. आणि दहा वर्षामध्ये सी ए जी आर बत्तीसचा आहे, पाच वर्षात सेहेचाळीसचा आणि तीन वर्षापासून कंपनी चाललेली नाही. सरळ सरळ बघू शकतो, तीन वर्षात मायनस एक टक्क्याचा सी ए जी आर आणि चालू वर्षामध्ये मायनस एकतीस टक्क्याचा सी ए जी आर, म्हणजे ह्या तीन वर्षामध्ये कंपनी चाललेली नाही. म्हणून आपण ह्या कंपनीकडे आता गुंतवणूक म्हणून पाहिलं पाहिजे, कारण ही कंपनी सहा हजाराच्या खाली जर मिळत असेल तर चांगली संधी आहे. रिझर्व्ह बघू शकता, दोन हजार चारशे चोवीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर दोनशे सहा करोडचं कर्ज कंपनीवर पाहायला मिळते. चार्ट जर बघितला तर कंपनी सहा हजारावर सपोर्ट घेणार आहे, तिथंच कंपनी ट्रेड करत आहे आणि त्याच्या खाली जर मिळत असेल पाच हजार पाचशे किंवा पाच हजारापर्यंत पुन्हा आली तर पुन्हा आपण त्याच्यात गुंतवणूक करू शकतो. ज्यांनी घेतली नसेल तर टॉपपासूनचं आतापर्यंत डिस्काउंट जर पाहिलं तर अकरा हजाराच्या आसपास गेलेली कंपनी आपल्याला सहा हजारावर मिळत आहे, म्हणजे डिस्काउंट पण चांगलं आहे. त्याच्यानंतर इरेडाचे नंबर आलेले आहेत, इथं बघू शकता इरेडा इंडियन रिन्युएबल छत्तीस टक्क्याची वार्षिक वाढ आहे सेल्समध्ये. बाराशे त्रेपन्न करोडचे सेल्स होते, आता सोळाशे अठ्ठ्याण्णव करोड झालेले आहेत. आणि प्रॉफिट जर पाहिलं तर तीनशे छत्तीस करोडचं प्रॉफिट चारशे पंचवीस करोड झालेले आहे, सत्तावीस टक्क्याची वाढ आहे. सेल्स आणि प्रॉफिट दोन्ही वाढलेले असूनसुद्धा शेअर पडलेला आपण इथं बघू शकतो.
दोनशे एकवर शेअर ट्रेड करत आहे आणि सहा पॉईंट एक्क्याण्णव जवळपास सात टक्के हा सुद्धा पडलेला आहे. मार्केटमुळं जर असे शेअर पडत असतील तर आपण गुंतवणूक म्हणून ह्या शेअरकडं पाहिलं पाहिजे. चौऱ्या चोपन्न करोडचं चोपन्न हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर पस्तीसचा, आर ओ सी नऊ पॉईंट तीन, आर ओ ई सतरा पॉईंट तीन, फेस व्हॅल्यू दहाची. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर एकतीस पॉईंट तीनची आणि प्रमोटर होल्डिंग ही पंच्याहत्तर टक्क्याची पूर्ण पाहायला मिळते. ई पी एस जर ब बघितले तर ई पी एस चांगले वाढत आहेत. मिडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. मिडियन पी जर पाहिला चौतीस सदोतीस पॉईंट चारचा मिडियन पी आहे. हिचे रेव्हेन्यू बघू शकता, कारण फायनान्स क्षेत्रामधली कंपनी आहे. इथं बघू शकता रेव्हेन्यू एक हजार एकशे अठरा करोडचे रेव्हेन्यू सहा हजार दोनशे तीस करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट दोनशे बहात्तर करोडचं पंधराशे चौतीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. सेल्स प्रॉफिट दोन्हीही आपल्याला डबल डिजिट चांगले बघायला मिळतात आणि चालू वर्षामध्ये ब्याऐंशी टक्क्याचा सी ए जी आर हे कंपनीनं बनवलं आहे. म्हणजे जर आपण ही कंपनी घेऊन टिकून राहिलो तर आपलाही पैसा इथं बनवू शकतो. रिझर्व्ह बघू शकता सहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर चोपन्न हजार सहाशे एकोणचाळीस करोडचं कर्ज बघायला मिळते. फायनान्स क्षेत्र असल्यामुळे सोडून देऊ शकतो. इथं जर पाहिलं तर आपण इथं बघू शकतो हा डाऊन ट्रेंड संपलेला आहे. इथं ब्रेकआउट झालं आणि तिथंच संप इथं ब्रेकआउट झालं, तिथंच कंपनी सपोर्ट घेऊन आता अपट्रेंडला निघाली. हा सपोर्ट, हा सपोर्ट आणि हा सपोर्टवर कंपनी सध्या दोनशेचा हा सपोर्ट आहे. तिथून कंपनी वर जाऊ शकते. पुन्हा ब्रेकडाऊन जर दोनशेच्या खाली मिळत असेल तर ही संधी आहे अशा कंपनीमध्ये गुंतवणूक करण्याची. त्याच्यानंतर एक कंपनी आहे माझगाव डॉक. ही पण कंपनी चांगली आहे. दोन हजार दोनशे तेवीसवर ही कंपनी ट्रेड करत आहे. फ्लॅट क्लोजिंग परवा हिची झालेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप जर पाहिलं तर एकोणनव्वद हजार सहाशे सत्याहत्तर करोडचं आहे. पी एकोणचाळीस चौतीस पॉईंट नऊ म्हणजे जवळपास पस्तीसचा. आर ओ सी बघा चौवेचाळीस पॉईंट दोन आणि पस्तीस पॉईंट दोन दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू पाचची आहे, त्र्याण्णवची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि चौऱ्याऐंशी पॉईंट आठची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस ह्याचेही बघितले तर ई पी एस चांगले आपल्याला वाढलेले बघायला मिळतात. तिथं बघू शकता चांगले ई पी एस वाढतात म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. पंधरा पॉईंट तीनचा मिड इन पी आहे आणि कंपनी त्याच्यावर इथं ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. त्याचबरोबर ही कंपनीसुद्धा आपल्याला कर्जमुक्त असलेली बघायला मिळते. त्याच्यानंतर सेल जर पाहिले तर मार्च दोन हजार पंधरापासूनचे सेल तीन हजार सहाशे पाच करोडचे दहा हजार पाचशे ऐंशी करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट पाचशे सोळा करोडचं हे दोन हजार पाचशे एकाहत्तर करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स प्रॉफिट ह्या कंपनीची एकदम चांगली बघायला मिळते. ज्या कंपन्याच्या सेल्स प्रॉफिट अशा पाहायला मिळतात डबल डिजिट आणि चांगल्या, त्या कंपन्या निश्चित पैसा बनवणार आहेत. फक्त आपण खरेदी करून थांबून राहिलं पाहिजे. तीन वर्षाचा profit stock price C A G R पाहिला तर एकशे बावन्नचा आहे आणि चालू वर्षामध्ये चौऱ्याण्णवचा सी ए जी आर ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर सात हजार शहाऐंशी करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त छत्तीस करोडचं कर्ज कंपनीवर बघायला मिळते. चार्ट बघू शकता, सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. हा सपोर्ट घेतला होता इथं आणि पुन्हा हा सपोर्ट इथे घेतला आहे. पुन्हा सपोर्ट जवळच कंपनी आलेली आहे. तिथून कदाचित पुन्हा ही कंपनी हा एक डाऊन ट्रेंड संपला, अप ट्रेंड पुन्हा आता ही कंपनी अशी वर निघून जात आहे. तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे, पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी आहे. त्याच्यानंतर अजून एक कंपनी आहे के फिनटेक. तेराशे अठ्ठ्याहत्तरवर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. पाच टक्क्यापेक्षा जास्त ही परवा पडलेली आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप तेवीस हजार सहाशे त्र्याहत्तर करोडचं आहे. पी बघू शकता एकोणऐंशीचा पी, आर ओ सी तीस पॉईंट तीन, आर ओ ई चोवीस पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दहाची, अडतीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि तेहतीस पॉईंट झिरोची प्रमोटर होल्डिंग आहे. ई पी एस जर पाहिले तर ई पी एस चांगले वाढत असलेले आपण इथं बघू शकतो. चांगले ई पी एस वाढत आहेत. मिडियन पीच्या वर इथं कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. ही कंपनीसुद्धा जवळपास कर्जमुक्त आहे, कारण कंपनीनं कर्ज हे कमी केलेलं आहे. हिचे सेल्स जर पाहिले तर सेल्स बघू शकता एकशे बासष्ट करोडचे सेल्स आहेत मार्च दोन हजार एकोणीसला, ते आता नऊशे पासष्ट करोडपर्यंत आले आणि चौदा करोडचं प्र नऊ करोडचं प्रॉफिट हे दोनशे नव्याण्णव करोडपर्यंत आलेलं आपण इथं बघू शकतो. सेल्स आणि प्रॉफिट ह्याही कंपनीची बघू शकता एकदम डबल डिजिट आणि चांगली पाहायला मिळते. आणि चालू वर्षामध्ये एकशे साठ टक्क्याचा सी ए जी आर ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर एक हजार चौवेचाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज सत्तेचाळीस करोडचं पाहायला मिळते. चार्ट बघितला तर एकदम मस्त कंपनी एका रेषेमध्ये वर जात असलेली इथं बघू शकता आणि रेजिस्टन्स फेस करून कंपनी आता खाली येत असलेली इथं आपल्याला बघायला मिळते. आणि कंपनी अजून थोडी खाली मिळत असेल इथं ह्या लेवलला कुठंतरी तर गुंतवणुकीची संधी आहे. अशी कंपनी कुठेही पैसा गुं गुंतवला तर ह्या कंपनीनं पैसा एक दोन महिन्यामध्ये आपला प्लस केलेलाच आहे. तर ही सुद्धा कंपनी पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या कंपन्यांचा अभ्यास करून नंतर तुम्ही खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.